त्या घटनेचा महाविकास आघाडीने केला जाहीर निषेध. राहुल गांधी यांच्या विरुद्ध आक्षेपार्ह विरोध केल्याने गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देणारे जनता पक्षाचे माजी आमदार तरविदसिंग मारवाह, बुलढाणा येथील शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर आक्षेपार्ह विधान केले. त्याबद्दल त्यांच्यावर त्वरित गुन्हा नोंदवून त्यांना अटक करण्याची मागणी आर्वी तालुका काँग्रेस कमिटी आणि आर्वी विधानसभा क्षेत्रातील महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मयुराताई काळे यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन केली आहे. हे निवेदन नायब तहसीलदार उमेश चव्हाण यांनी स्वीकारले. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आमदार गायकवाड यांनी खासदार राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्यास अकरा लाख रुपयाचे बक्षीस देण्याची घोषणा केल्याने तसेच भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार तरवीर सिंग मारवाड यांनी जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्याची क्लिप सोशल मीडियावर प्रसारित झालेली आहे. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांच्या आणि महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या भावना संतप्त झाल्या आहे. या निषेधार्थ विधानाचा महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी जाहीर निषेध केला. अशा गुंड प्रवृत्तीच्या जबाबदार नेत्यावर भाजप शासित शासनाकडून कुठलीही कार्यवाही होताना दिसून येत नाही. त्यामुळे या घटनेचा महाविकास आघाडीकडून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येत आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एका लोकसभेच्या सन्माननीय विरोधी पक्षनेत्यास धमकी देण्याची घटना यापूर्वी घडलेली नाही. त्यामुळे अशा प्रवृत्तीविरोधात गुन्हा दाखल करून तातडीने अटक करावी अशी मागणी महाविकास आघाडीने निवेदनातून केली आहे. या प्रसंगी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.